आज या ठिकाणी होत आहे. नैना, जे मुंबईपेक्षा तीन पट मोठी mumbai ज्या ठिकाणी होणार आहे, अशा प्रकारचं आमचं या ठिकाणी अटल सेतू आणि नवीन एअरपोर्टच्या मधला जो भाग आहे त्याची देखील सुरुवात आज या ठिकाणी होते आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाचे भूमिपूजन होत आहे. आणि हे सगळं करण्याकरता एकविसाव्या शतकाचा वेध घेणारे आणि छत्रपती शिवरायांना आपला आदर्श मानून या ठिकाणी राज्य कारभार करणारे माननीय मोदीजी आलेले आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जाता जाता एकच गोष्ट सांगतो, आज राहुल गांधी कोल्हापूरला आले होते, त्यांना देखील छत्रपती शिवरायांची आठवण आली. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, राहुल गांधीजी छत्रपती शिवरायांवर बोलायचं असेल तर पहिल्यांदा पंडित जवाहरलाल नेहरू.